ज्योत्स्ना पाटील मॅडम यांनी प्रास्ताविक व जीवनमूर्तींचा जीवन परिचय करून द्यावा अशी मी त्यांना विनंती करते.
धन्यवाद. सर्व मान्यवरांचे पी एम श्री स्कूल धमनातर्फे सहर्ष स्वागत आहे. न त्वेवाहं जातु नासं न त्वं नेमे जनाधिपः न चैव न भविष्यामः सर्वे वयमतः परम. अर्थात असं कधीच झालं नाही की मी नव्हतो आणि तू देखील नव्हतास किंवा हे समस्त राज्य नव्हतं, असं कधीच झालं नाही आणि असं भविष्यातही देखील होणार नाही. तर हे भगवद्गीतेचे वचन होते, त्या वचनांपासून मी सुरुवात करत आहे. आज आपण सर्वजण, सर्व मुलं शांत बसा बरं, हात बांधा. आणि तो कार्यक्रम निवृत्त होण्याचा नाहीये असं मला वाटतंय, कारण की हे एक ट्रान्सफॉर्मेशन आहे. ह्याला एक म्हणजे एक मला असं वाटतं की ट्रान्सफॉर्मेशन आहे एका जुन्या फेजमधून एका नवीन फेजमध्ये जाण्याचं. तर त्या ट्रान्सफॉर्मेशनसाठी द्यावयाच्या शुभेच्छांचा हा कार्यक्रम आहे असं मला वाटतं. कारण की असं म्हणतात की सेवानिवृत्ती हा कुठल्या तरी एका रस्त्याचा अंत आहे, पण तो कुठल्याही रस्त्याचा अंत नसून एका नवीन हायवेची सुरुवात आहे. आणि actually this is a new beginning of a new phase. तर मी खैरनार सरांना सांगेल की ही निवृत्त व्हायची वेळ नाहीये, तर ही न्यू फेजमध्ये एंटर व्हायची वेळ आहे. तर आयुष्याच्या या नवीन प्रवासाचं नाव जरी असलं सेवानिवृत्ती, आयुष्याच्या या नव्या प्रवासाचे नाव असले जरी सेवानिवृत्ती, तरी तीच येईल तुमच्या आयुष्यात एक नवी, तीच घेऊन येईल तुमच्या आयुष्यात एक नवी क्रांती. निवृत्तीविषयी मी दोन शब्द बोलणार आहे. निवृत्ती म्हणजे केवळ करिअरचा शेवट नाहीये, तर ही जीवनातील एक नवीन अध्यायाची सुरुवात आहे. पुढे असलेल्या अफाट शक्यतांची कदर करण्याची, टवटवीत करण्याची आणि एक्सप्लोअर करण्याची ही वेळ आहे. उत्साहाने आणि सकारात्मक मानसिकतेने निवृत्ती स्वीकारून आपण खरोखरच आपल्या जीवनातील सुंदर टप्पा बनवू शकतो, सगळ्यात सुंदर टप्पा आपण बनवू शकतो. निवृत्तीमुळे वैयक्तिक चिंतन आणि स्वतःचा शोध घेण्याची संधी मिळते. आपण एक पाऊल मागे घेऊ शकतो आणि आपल्या जीवनातील उपलब्धी, ध्येय आणि आकांक्षा यांचे मूल्यांकन करू शकतो. आमचा उद्देश पुन्हा परिभाषित करण्याची आणि नवीन आवडी शोधण्याची आणि वेगवेगळ्या मार्गातील समाजामध्ये योगदान देण्याची संधी निवृत्ती देत असते. इतरांच्या जीवनावर सकारात्मक प्रभाव पाडण्यासाठी अनेक सेवानिवृत्त लोक त्यांच्या शहाणपणाचा आणि त्यांच्या अनुभवांचा उपयोग करून स्वयंसेवक कार्य किंवा मार्गदर्शक कार्यक्रमात गुंतवणे निवडू शकतात. अर्थातच निवृत्ती हे काही शेवट नाहीये, तर ही सुरुवात आहे. निवृत्ती हा शब्द जरा जडच आहे आणि कठीण आहे आणि तो निगेटिव्हिटी निर्माण करतो असं मला वाटतं. म्हणून न्यू फेज हा शब्द आम्ही निवडला आहे आणि starting of the new phase अशा आमच्या खैरनार सरांच्या जीवनपटाविषयी मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तर त्यांची ॲक्च्युअल जन्मतारीख आहे वीस ऑगस्ट एकोणीसशे सहासष्ट. त्यांचा जन्म हा मामाच्या गावी म्हणजे टेंबे खालचे येथे झालेला आहे. पण अण्णांनी त्यांची नोंद पंचवीस बारा एकोणीसशे सहासष्ट प्रमाणे शाळेत केली. सरांच्या आई वडिलांविषयी जर आप-, आपण सर्वजण सर्वश्रुत आहात, सांगण्याची गरजच नाहीये. पण या दाम्पत्याने या आपल्या शाळेत, जिल्हा परिषद शाळेत देखील सेवा दिली आहे आणि पदावरच रिटायर्ड देखील झालेले आहेत. आईविषयी काय म्हणणार? हे जग आहे तीव्र ऊन, हे जग आहे तीव्र ऊन, पण ती तर फक्त सावली आहे. प्रेमाने सजलेली ममतेने भरलेली, प्रेमाने सजलेली ममतेने भरलेली आई तर फक्त आईच आहे, आई तर फक्त आईच आहे. सर खूप भाग्यशाली आहात की तुमच्या सेवापूर्तीच्या कार्यक्रमामध्ये मातोश्री उपस्थित आहेत आणि आपल्याच गावात तुम्ही रिटायर्ड होण्याचं तुम्हाला बहुमान मिळत आहे. याच्यापेक्षा अहोभाग्य मला नाही वाटत कुणाचं असेल. Scout guide clap गो. तर ताई आणि आई म्हणजे आम्ही आता ताईच म्हणतो आणि सगळेजण त्यांना प्रेमाने ताईच म्हणतात. तर ताईंनी ताईंविषयी दोन शब्द सांगते. असाध्य अशा कॅन्सर या रोगावर त्या म्हणजे त्यांनी पंचवीस वर्षापासून अक्षरशः त्या रोगाचा पराभव केलेला आहे. पंचवीस वर्ष झाले त्या रोगाचा पराभव त्यांनी केला आहे आणि तोच डीएनए घेऊन आमचे खैरनार सरांनी देखील त्या रोगाचा पराभव केलेला आहे. आणि खरंच मला असं वाटतं की याच्या मागे will power असते. There is a just a will power behind every struggle and and divine, म्हणजे गॉडची डिवाइन काहीतरी पॉवर असते की त्याच्यामुळे हे पराभव शक्य होतात, नाही तर नाही होत. तर some peoples are blessed with this qualities. मग त्याच्यापैकी दोघं जण आहेत, आई पण आणि सर पण. तदनंतर त्यांच्या भावंडांविषयी सांगितलं तर ते एकूण तीन भावंड आहेत. सर मोठे आहेत, सर मोठे आहेत त्याच्यासाठी मी एक चारोळी म्हणणार आहे. आभाळाची साथ आहे, अंधाराची रात आहे, मी कधीच कशाला घाबरत नाही, कारण माझ्या पाठीवर माझ्या भावाचा हात आहे. दुसऱ्या नंबरवर आहेत अनिल बापू काका, ते पण इंजिनियर आहेत. लहान भाऊ तुषार खैरनार काका, ते देखील इंजिनियर आहेत. ते दोघेही वेल सेटल्ड आहेत. तदनंतर आपण सर्वांना ज्ञात आहेत आपल्या खैरनार मॅडम त्यांच्या अर्धांगिनी, ज्यांनी सरांना